संभाजीनगर झोन क्रमांक एकचे I P S Shri Nitin Ghate साहेब त्यांचे धडाकेबाज कामगिरी. बेगमपुरा पोलीस स्टेशनच्या टीमने घाटी रुग्णालयात पार्किंगमधून चोरास पकडले. तब्बल अकरा गाड्या, टू व्हीलर, बाईक जप्त करण्यात आल्या आहेत. शौक व नशेचा शौकीन चोर मास्टरकीद्वारे गंगापूर, खुलताबाद शहर हद्दीत रेल्वे स्टेशन अनेक परिसरातील गाड्या चोरलेल्या असल्याचे समजते. पेट्रोल संपले की ती गाडी कुठेतरी पार्किंग करून पुन्हा दुसरी गाडी चोरायला तयार असायचा. फक्त शौकीन आणि नशेसाठी चोरी करण्याची सध्या कबुली दिली आहे व अजूनही गाड्यांची रिकव्हरी सुरूच.
दोनशे पाचशे रोजचे.
तेव्हा ती जी नीती जी आहे की जे हॉकर्स आहेत, हॉकर्स हॉकर्स युनियन, ती नीती महानगरपालिका ठरवत असते. आम्ही फक्त जे ट्रॅफिक मॅनेजमेंट आहे त्यामध्ये
नाही, त्याच्यामुळे सर ते गाडी काय असते, दुकानासमोर हातगाडी पण लागली त्याचे पैसे घेतात ना.
ते सर, हॉकर्स का नहीं है मुद्दा, आउटलेट जिसका है, जैसा मेरा आउटलेट है, मेरे सामने मैं किसी को शॉप लगाने को देता हूँ, छोटी दुकान, मैं उससे पैसे लेता हूँ.
हां. अशी तक्रार आमच्याकडे कोणी जर आली की त्यांच्याकडून असं जबरदस्ती
तक्रार कोणी करणार नाही ना सर.
करणार नाही
करणार नाही.
तक्रार आमच्याकडे कोणी आली जबरदस्तीने कोणी काही करतंय तर आम्ही ती तक्रार दाखल करून घेऊ आणि कारवाई करू.
ना.
याच्या अगोदर तेच लफड्यामध्ये अं, व्यापारी लोकांनी महापालिकेकडे चाव्या ठेवल्या होते, पोलीस स्टेशनला चाव्या आणून ठेवले होते दुकानाचे, आम्हाला दुकान उघडायचेच नाही म्हणे. असं पण झालेलं आहे आंदोलन एक.
कशासाठी?
ते पैठण गेटला झालं.
पैठण.
नाही नाही, इधर का भी हुआ था.
समोरचे जे स्टॉल आहे ते उचलल्यामुळं, कारण की त्यांचं इन्कम थांबलं ना.
नाही, मला असं आठवतंय, म्हणजे जे आठवण सांगतोय फक्त की एक एक दोन वर्ष मीना बाजार जो होता, तो बाजार होता तो आमखास मैदानावर काहीतरी भरला गेला होता, बरोबर आहे का?
येस.
हो हो हो.
त्याच्यानंतर तसं काही असं अधिकृतरित्या कुठं काही भरत नाही.
नाही.
विक्रेते येतात आणि आपल्या आपल्या गोष्टी विकतात. त्यावर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन आम्ही फक्त त्यांचा रेकॉर्ड ठेवणार आहोत कोण आहे. ओव्हरऑल पॉलिसीसाठी ते महानगरपालिका त्याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल असतं हॉकर्सचा.
आधी सर तो शागनमध्ये भरायचा, पण आता बरेच वर्ष झाले तो.
हो, शहागंजमध्ये ते पूर्ण ब्लॉक असायचं. शहागंज पूर्ण इकडून तुमचा आपल्या चेलीपुऱ्यापासून ते राजा बाजारपर्यंत, इकडं पलीकडे त्या थिएटरपर्यंत पुढे चंपा चौकच्या खाली इकडं, आणि इकडं पण आपला जवळपास सिटी चौकपर्यंत यायचा तो बाजार खालीपर्यंत.
चंपा चौकच्या खाली
आणि तोच आपला चौक शहागंजचा पूर्ण चौक चारी बाजूनी मार्केट असायचं.
अ, चमन चमनपासून पूर्ण ते भरून जायचं.
आता
आमचं कोणी काही करू शकत नाही किंवा काही असतात की लोक नाही, आमच्या पार्टीचा खासदार आहे, आम्हाला कोणी काही.
शांतता सगळ्यांनाच पाहिजे आणि माझ्या मते सगळे शांततेत राहील शहरात, असं काही नाही होणार. उगाच लोकांनी कोणी शहराला बदनाम करण्यासाठी काही विधानं देणं बरोबर उचित नाही आहे.
काही लोक तणावाची परिस्थिती निर्माण करत आहेत हे समोर आलेले तुमच्याकडे, त्यावर काय?
बाकी आता जे काही लोक आहेत त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधात्मक कारवाई पोलीस प्रशासन करणार आहे येत्या आगामी इलेक्शनच्या काळामध्ये.
सर, आता हे अ, रमजानचा महिना सुरू आहे. आता तुमचा मीना बाजार भरणार आहे. मीना बाजार किंवा त्या भागामध्ये ट्रॅफिक जामची अ, काही होणार, त्या संदर्भात काही घेतलं आहे का?
कालच आम्ही या संदर्भात एक मीटिंग घेतलेली आहे. महानगरपालिका, तुमचं एम एस सी बी आणि पोलीस प्रशासन, आम्ही सर्वांनी मिळून मीटिंग घेतली. तर बाजार हा दरवर्षी भरतो, पण यावर्षी जो काही बाजार भरणार आहे शेवटच्या एक दहा एक दिवसात रमजानच्या, तर तेव्हा आमची पूर्ण यंत्रणा सज्ज आहे. तर योग्य आखणी करून त्यांना प्रत्येक जे कोणी बाहेरून येणारे आहेत लोक, असे व्यापारी, विक्रेते, त्यांची पूर्ण माहिती आम्ही गोळा करणार आहोत आणि ट्रॅफिकला अडथळा होणार नाही आणि सामान्य जीवन सुरळीत चालू राहील यासाठी आमचा पूर्ण प्रयत्न असेल.
दैनिक पब्लिक राज, जनतेचा बुलंद आवाज, दीनदुबळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सेवेत सतर्क. आपल्या हक्काचे दैनिक नियमित वाचा.